नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोन, दिवस दुसरा, Talathi Bharti hundred day course free course आपण लॉन्च केलेला आहे यूट्यूबवरती. पहिला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनाही सांगा तलाठी भरतीचा फ्रीमध्ये कोर्स सुरू झालेला आहे. तर समास हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक. गेल्या व्हिडिओमध्ये आपण संधी जसं पाहिलं तसं डिटेलमध्ये बघतोय हा समास. दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन नवीन तयार होतात, त्याला आपण काय म्हणतो? समास. यावर आपण वेगवेगळे प्रकार पाडू शकतो. संक्षेप आणि गोडवा हे समासाचे दोन मुख्य गुण आहेत. समासामुळे वाक्य लहान, सुंदर आणि प्रभावी बनतात. जसं की राजा मंडळ, हे दोन अलग अलग शब्द आहेत, राजा आणि मंडळ. याचा आपण सरळ सरळ एक राजमंडळ करू शकतो. राम आणि लक्ष्मण हे ऐकायला कसं भारी वाटतं, राम लक्ष्मण. तर या पद्धतीचे जे शब्द आपण एकत्र तयार करून जे नवीन एक शब्द बनवतो त्याला आपण काय म्हणतो? समास निर्मिती. बघूया तर डिटेलमध्ये समासाचे मुख्य चार प्रकार आणि चार प्रकारमधला जो लास्ट नंबरचा आहे त्याचे उपप्रकार सहा आहे. ध्यान धरून हा व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. दुसरा व्हिडिओ पाहण्याची तुम्हाला अजिबात गरज नसणार आहे. तर लक्ष द्या, येथे नंबर वन जो आहे द्वंद्व समास, दुसरा जो आहे तो द्विगु समास, तिसरा जो आहे तो बहुव्रीही समास आणि शेवटचा जो आहे तत्पुरुष. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणार आहात आपण उपप्रकारापर्यंत. द्वंद्व समास, दोन समकक्ष शब्द एकत्र येतात, समकक्ष समान, आणि दोन शब्दांचा समान सहभाग असतो, त्यामध्ये निम्म निम्म पार्ट असतो. याला आपण समुच्चयार्थक समास असेही म्हणतो. दुसरे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचे जर कधी विचारले तर या पद्धतीचे. उदाहरण आपण पाहूया, माता आणि पिता दोन्ही एकत्र करून आपण माता पिता असं म्हणतो, याला द्वंद्व समास म्हणतो. कसं ओळखायचं याच्यामध्ये? तर दोन हे समान जातीचे किंवा एक समकक्ष असतात किंवा ते संलग्न असू शकतात. शक्यतो विरोधार्थी शब्द एकत्र किंवा विरोधलिंगी शब्द एकत्र असू शकतात. जसं की सुख आणि दुःख, विरोधार्थी शब्द सुख दुःख. रात्र आणि दिवस, याला आपण रात्री दिवस असं म्हणतो. स्त्री आणि पुरुष, स्त्री पुरुष एकत्र आपण शब्द बोलून जातो कधी. जीवन मरण, जीवन मरण. हे पाच उदाहरणं. तर आपण अजून वीस उदाहरणं पाहूया. तर वीस उदाहरणामध्ये पाच झालेले आहेत. सहावा आपण इथे बघतो मुंबई आणि पुणे एकत्र केलं तर पुणे मुंबई. जसं शहराकडे जायचं आहे पुणे मुंबई आपण बोलून जातो. भाऊ बहीण तर भावा बहीण, लाटवारा लाटवारा, डोंगरदरी डोंगरदरी असं म्हणतो. विद्यार्थी आणि शिक्षक, विद्यार्थी शिक्षक, विद्यार्थी शिक्षक, राईट. या पद्धतीने आपण बोलताना वापरत असतो. दुसरे दहा एक्झाम्पल, स्त्री पुरुष स्त्री पुरुष, माती आणि पाणी मात पाणी, प्रगती अधोगती प्रगती अधोगती आपण एकत्र करून बोलत असतो. भाकरी आणि भाजी भाकर भाजी, उष्ण आणि थंड उष्ण थंड, ज्ञानी अज्ञानी ज्ञानी अज्ञानी असा आपण शब्द जोडून बोलतो. समुद्र आणि नदी समुद्र नदी, नाच आणि गाणे एकत्र केले तर आपण गाणे नाच असं म्हणतो किंवा नाच गाणी उलटा जर आपण जोडत असेल तर त्या पद्धतीने म्हणतो. सत्य असत्य, सत्य असत्य असं म्हणत जातो आपण.
अ चा उच्चार येथे लपलेला असतो, जीवन मरण या पद्धतीचे. तर मित्रांनो, हे जे वीस उदाहरणं आहेत आणि येणारे जे तीन प्रकार मुख्य आहेत, त्याचबरोबर उपप्रकार जे आहेत सहा, या सर्वांचे वीस वीस असं आपण उदाहरणं दिलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डाउनलोड लिंक आहे, तिथून डाउनलोड करा आणि याचा सराव करा. पुढे बघूया आपण डिटेलमध्ये. अ, दुसरा जो टाईप आहे, दुसरा जो प्रकार आहे समासाचा, तो आहे द्विगु समास. संख्यावाचक शब्द असतो त्यामध्ये आणि नाम यांचा संयोग. संयोग म्हणजे एकत्रीकरण येणे. तर यामध्ये संख्या महत्वाची आहे. द्विगु लक्षात ठेवा, संख्या महत्वाची आहे. जसं की त्रि, त्रिलोक, तर त्रि तीन लोक जसं म्हणतो आपण त्याला त्रिलोक असं म्हणतो. सप्त सागर, सात सागरांचा समूह ज्याला आपण सप्त सागर असं म्हणतो. तर याच्यामध्ये संख्या महत्वाची. पहिला शब्द हा संख्यावाचक असतोच. जसं की दश, दश म्हणजे दहा, दश अवतार, दहा अवतारवाला, दश अवतार. अष्टविनायक, तर अष्टविनायक असा शब्द तयार करतो. नऊ आणि ग्रह, तर नऊ ग्रह ज्याला आपण नवग्रह असं म्हणतो, बरोबर. तर हे द्विगु समास, याचे वीस एक्झाम्पल्स डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आहेत. नेक्स्ट थर्ड नंबर बहुव्रीही समास. याचा अर्थ आपण जर शब्दावरती नसतो तर तिसऱ्या गोष्टींवरती किंवा तिसऱ्या व्यक्तींवरती असतो, याला आपण बाह्य द्योतक समास असेही म्हणतो. दुसरा एक नवीन शब्द आपल्याला या ठिकाणी आला, या शब्दावरती तुम्ही फोकस करून लक्षात ठेवायचा आहे. उदाहरणार्थ नीलकंठ, ज्याचा कंठ निळा आहे. जसं की तिसऱ्या व्यक्ती किंवा तिसऱ्या गोष्टींवरती याचा संबंध आहे किंवा एक काय म्हणू शकतो आपण अवलंबून आहे. जसं की नीलकंठ आपण आत्ता बघितला. दुसरा चतुर्भुज, तर चतुर्भुज असलेला. गज आणि मुख, तर गजमुख ज्याला आपण गणपती गणेश असं म्हणतो. कमल आणि नयन, कमल नयन. त्रिलोचन, तर त्रिलोचन आपण एकत्रित शब्द बनवतो, याला आपण बहुव्रीही म्हणतो. परत एकदा याचा अर्थ घटक शब्दांवर नसतो तर तिसऱ्या गोष्टींवर किंवा व्यक्तींवरती अवलंबून असतो. जसं की आपल्याला या ठिकाणी हे एक्झाम्पल्समध्ये दिसतंय. तर असे पंधरा उदाहरणे अजून, म्हणजे टोटल वीस उदाहरणं तुम्हाला लिंकमध्ये डिस्क्रिप्शनच्या पी डी एफ फॉर्ममध्ये डाउनलोड करायला भेटेल. व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही डिटेलमध्ये त्याचा अभ्यास करा. त्यानंतर आपण जो चौथा भाग आहे, चौथा जो समासाचा प्रकार आहे तत्पुरुष समास असं पाहतोय. एका शब्दाचा दुसऱ्यावर अवलंब असतो त्याला आपण तत्पुरुष समास असं म्हणतो. पहिल्या शब्दाचा दुसऱ्यावरती अवलंब. कारक संबंध दर्शवणारा समास आहे. कारक, कारक दाखवतो आणि याचे अनेक उपप्रकार आहेत, जसे की आपण सहा प्रकार या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पहिला प्रकार सर्वात महत्त्वाचा षष्टी तत्पुरुष, याला आपण संबंधकारक असं म्हणतो. तर याचा अर्थ जर पाहिला षष्टीचा तर चाचीचे, जसं की इंग्लिशमध्ये बोललं तर अवर असं या पद्धतीचं चाचीचे लावून, जसं की गुरु उपदेश, तर गुरूंचा उपदेश, चा येथे येतं आपण, बरोबर, गुरूंचा, तर गुरु उपदेश म्हणजे गुरूंचा उपदेश ज्याला आपण षष्टी असं म्हणतो. तर राम मंदिर, कोणाचे मंदिर? रामाचे, चे इथे येते रामाचे मंदिर, राम मंदिर. शिवभक्त कुणाचे? तर शिवचे भक्त. यानंतर आपण पाहिले तर राज आज्ञा, तर राजाज्ञा असं म्हणतो. सूर्य आणि किरण याला जर बोललो तर सूर्य किरण अशा पद्धतीने बोलतो. देवकृपा, तर देवकृपा आपण एकत्रित बोलून जातो.
त्यानंतर महत्त्वाचा दुसरा प्रकार, याची तुम्हाला पंधरा एक्झाम्पल्स पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. नेक्स्ट द्वितीया तत्पुरुष, हे पाहिजे हा सुद्धा जो आहे हा कर्मकारक आहे, कर्माने काम केलेलं असतं किंवा कर्म हा फोकस्ड असतो किंवा लक्ष केंद्रित असतो. जसं की जलपान, जल आणि पान, तर कशाचे? जलाचे, बरोबर, एक कर्म आहे. अन्न भक्षण, अन्नाचे भक्षण. पुस्तक वाचन, तर पुस्तक वाचन. नियमपालन, नियमपालन. मंत्र जप, आपण मंत्र जप करणार. कथा प्लस श्रवण, कथा श्रवण. या पद्धतीचं हे द्वितीय तत्पुरुष आहे जे की कर्मावरती फोकस्ड आहे, कर्म. त्यानंतर महत्वाचा तिसरा सी तृतीया तत्पुरुष, ज्याला आपण करण कारक असं म्हणतो. तर अर्थ जर बघितला तर ने करणारा, जो की एक पर्सन, लेखनी आणि लेखन, लेखनी लेखन, बरोबर. तर उदाहरण शस्त्रयुद्ध, तर शस्त्रयुद्ध असं तयार होतं. हस्तलेखन, हस्तलेखन तयार होतं. बुद्धी ज्ञान, बुद्धीने ज्ञान. कवी रचना, कवीने केलेली रचना किंवा काव्य रचना. परिश्रम अधिक यश, तर यशान परिश्रम आणि यश, तर परिश्रम यश, परिश्रम यश, या पद्धतीने आपण लक्षात ठेवा. तृतीय तत्पुरुष समास उपप्रकार. चार नंबर, याचे पंधरा एक्झाम्पल्स तुम्हाला एक्स्ट्रा मिळतील पीडीएफ मध्ये. त्यानंतर चतुर्थी तत्पुरुष संप्रदान कारक, ज्याचा अर्थ आपण साठी किंवा करिता, दुसऱ्यांसाठी, दुसऱ्या व्यक्तीसाठी, दुसऱ्या गोष्टींसाठी. जनहित, जनाचे हित, तर दुसऱ्यांसाठी आहे, तर याला आपण चतुर्थी तत्पुरुष असं म्हणतो. उदाहरणे आपल्याला इथे मिळतात. राष्ट्र अधिक सेवा, राष्ट्रसेवा. लोक अधिक कल्याण, लोककल्याण, लोकांचे कल्याण, इथं राष्ट्राची सेवा. स्त्री रक्षण, स्त्रियांचे रक्षण, स्त्री रक्षण. रुग्णसेवा, रुग्णांची सेवा, ही दुसऱ्यांची आहे, तत्पुरुष आहे, दुसऱ्यांसाठी आहे किंवा दुसऱ्यांकरिता आहे. समाजहित, समाजहित, या पद्धतीने. त्यानंतर आपण बघतोय पंचमी तत्पुरुष अपादनकारक, ज्याला अर्थ जर बघितला पासून किंवा होऊन, बरोबर. जसं की आपण मृग त्वचा, तर मृग त्वचा, मृगाच्या त्वचेपासून, हरिणाच्या त्वचेपासून, असा अर्थ त्याचा. उदाहरण आपण पाच बघतोय, बाकीचे पीडीएफ मध्ये पंधरा एक्झाम्पल्स तुम्ही अभ्यासू शकता. बघा उदाहरणे, गंगा अधिक जल, गंगा जल, गंगापासून मिळालेले जल, नदीपासून मिळालेले जल. वनपुष्प, वनातून मिळालेले पुष्प, वनपुष्प. हिमालय आणि हिम, हिमालयी हिम, जे की हिमालयातून मिळालेले बर्फ किंवा हिम असं म्हणतो आपण. डोंगर झरा, डोंगरातून आलेला झरा किंवा डोंगरापासून आलेला झरा. वाळवंट अधिक वारा, वाळवंटी वारा. या पद्धतीने आपण पंचमी तत्पुरुष जो की अपादनकारक आहे तो ध्यान ठेवायचा आहे. अ, सगळ्यात शेवटचा सहा नंबरचा आपण या व्हिडिओमध्ये कन्सिडर करतोय सप्तमी तत्पुरुष अधिकरणकारक. यामध्ये मध्ये किंवा वर असं तुम्हाला लक्षात ठेवायचं. नगरवास, नगरामध्ये वास, बरोबर. वास म्हणजे एंट्री किंवा राहणे अशा पद्धतीचा. त्यानंतर उदाहरण आपण बघूया पाच, बाकीचे पंधरा पीडीएफ मध्ये असतील. उदाहरण ग्राम जीवन, तर ग्राममधील किंवा गावामध्ये जे काही जीवन आहे ते ग्रामीण जीवन. त्यानंतर मंदिरवास, मंदिरात जो वास करतो आपण म्हणजे जातो त्याला आपण मंदिरवास असं म्हणतो. नदी तीरी म्हणजे नदीच्या तीरावरती, काठावरती, नदी तीर. डोंगर आणि वस्ती याला आपण डोंगर वस्ती असं म्हणतो. आणि समुद्र काठी, समुद्राच्या काठावरती, जसं डोंगराच्या वस्तीवरती तर समुद्र काठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ या ठिकाणी आपण संपवत आहोत. लेक्चर कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लेक्चरचे काय आहेत सर्वात आधी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बेल आयकॉन क्लिक करा. अजून अठ्ठ्याण्णव दिवस अठ्ठ्याण्णव व्हिडिओसाठी पुढील व्हिडिओ मराठी व्याकरण आपण नवीन विषयावरती चालू करूया. ठीक आहे.